काय गणित आहे? आपण पहिल्यांदा असं लिहून घेऊया. मजूर तुम्हाला समजतंय, म्हणजे मजूर किती आलं?
40,
40. किती दिवस आहेत?
60,
दिवस 60 आहेत. आणि खंदक किती आहेत?
30,
खंदक किती आहेत?
30.
30 आहेत, बरोबर. आता पुढल्या ह्याच्यात तर वाक्य संपलं, तर 20 मजूर किती?
दिवस काढ.
15 खंदक आणि दिवस काढायला सांगितले, बरोबर का? आता या गणितामध्ये आपलं काम काय आहे हे समजलं पाहिजे. काम एकच आहे का? तर तुम्ही म्हणणार हो काम एकच आहे, खंदक खाणायचंच आहे. पण एकच खंदक खाणायचं आहे का? तर नाही. टेबल काढणं, खंदक काढणं, खुर्च्या बनवणं म्हणजे एक काम नाही, तर ते अनेक काम झालं. आलं का लक्षात? म्हणजे आपल्याला ह्याच्यात काम काय झालं तर खंदक खाणं हे काम झालं, बरोबर का? मग आपल्याला काय करायचं, खंदक फक्त खालचं वर वरचं खाली करायचं, हाय असं लिहून टाकायचं. बघा काय आलं, 40 गुणिले 60 गुणिले 15 छेद 20 गुणिले एक्स गुणिले 30, बरोबर का? हे काय केलं आपण, वर नेलं, हे काय केलं खाली नेलं, हाय असं लिहून घेतलं, बरोबर. आता करा काटाकाटी करा. बघा या शून्याला हे शून्य गेलं, ह्या शून्याला हे शून्य गेलं, एकदम सोपं झालं, बरोबर. हा 3 1 3,
3 2 6,
3 5 15, 15,
3 5 15. हा आता 2 न बे के बे, बे त्रिक सहा.
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे त्रिक सहा,
मोठ्याला कमी करायचं म्हणजे काय, गुणाकार करायला बरं पडतं.
सोपं.
हा 5 काय राहिलं, 4 गुणिले 3 गुणिले 5.
4 3 गुणिले 5, 5 त्रिक 15,
हा 5 चोक 20 त्रिक 20 त्रिक 60.
20, 60,
किती दिवस लागतील?
60.
60 दिवस लागतील.
60 दिवस.
संपला विषय. बघा हे गणित वाचून घेतो मी. 30 मजूर 16 दिवसात 24 खेळणी बनवतात, तर त्यासाठीच ते 6 तास काम करून 20 मजूर 8 तासात किती, 20 मजूर 8 तास काम करून किती दिवसात 60 खेळणी बनवतील, बरोबर का? आता याच्यात खेळणी बनवायचं काम आहे, बरोबर. मग आपण पहिली लाईन घेऊ, दुसरी लाईन लिहून घेऊ. हा पहिल्या लाईनीत काय आहे तर मजूर आहेत.
30,
किती आहेत मजूर?
30,
30 आहेत. दिवस किती आहेत?
16,
16 दिवस आहेत. खेळणी किती आहेत?
24,
खेळणी 24 आहेत बनवतात. त्यासाठी तेच 6 तास काम करून, हा त्यासाठी ते तास किती आहेत?
हा, 6 तास काम काम करतात, बरोबर. वाक्य संपलं, बरोबर का? बनवतात त्यासाठी ते 6 तास आणखी काम करतात, बरोबर का? हा, पुढं काय? तर काय आलं? 20 मजूर रोज 8 तास काम करून, तासाच्या खाली 8 लिहिलं, 8 तास काम करून 60 खेळणी, 60च्या खाली लिहिलं, किती दिवसात पूर्ण करतील?
8 तास. 60.
हे काय एका लाईनीत लिहिलं नव्हतं, इकडं तिकडं ऍडजस्ट केलेलं, त्याच्याप्रमाणे आपल्याला लिहायला लागलं. आता आपल्याला काय करायचं आहे? काम एकच आहे का? काम म्हणजे खेळणी बनवायचं काम आहे, एकच आहे का? तर नाही, काम वेगवेगळं आहे. काम वेगवेगळं आहे म्हणल्यानंतर काम वरती खालती घ्यायचं. म्हणजे काय लिहिणार? 30 गुणिले 16 गुणिले 60 गुणिले 6 छेद 20 गुणिले एक्स गुणिले 24 गुणिले 8. आपण काय केलं, हे वर घेतलं आणि हे खाली घेतलं, घेतलंय का तेवढंच.
खाली.
आता आपल्याला काटाकाटी करायचंय आणि उत्तर काढायचंय, बरोबर? हा, या शून्याला हे शून्य घालवतो. हा, बे के बे,
बे दोन चार, बे त्रिक सहा.
बे त्रिक 6, 3 आलं.
सहा.
आता तीनानं भाग लागतो का?
तीन आठ 24.
3 1 3, 3 8 24, 8 1 8, 8 दोन्ही 16.
तीन आठ 24. आठ एक आठ, आठ आठ दोन 16. 16.
हा, बे के बे, बे चौक 8,
बे एक बे, बे चौक आठ. बे चौक आठ. बे दोन चार, बे
कुठं आहे? बे दोन्ही 4, बे त्रिक 6.
दोन्ही चार, बे त्रिक सहा.
हा, बे के बे, बे के बे, बे पंचे 10.
बे बे. बे के बे. राहिले बे पंचे 10.
आता काय राहिलं?
15 गुणिले 3.
15 गुणिले 3 राहिलं. 15 त्रिक 45.
45.
किती दिवसात पूर्ण करतील?
45.
45 दिवसात पूर्ण करतील.
करतील.
काम आहे म्हणल्यावर वेगवेगळं आहे. लिहूया. मजूर किती आहेत? 30 मजूर आहेत. तास किती आहे?
8.
8 तास आहेत. दिवस दिवस किती आहेत?
28.
28 दिवस. आणि टेबल, टेबल किती आहेत?
टेबल. 60. 60.
60 आहेत, बरोबर. तर काय, 20 मजूर, 7 तास, 16 दिवस, आणि आपल्याला टेबलच काढायला सांगितलेलं आहे, बरोबर का?
16 दिवस.
काम एकच आहे का? तर काम नाही, काम टेबल बनवायचं आहे म्हणल्यानंतर वरची लाईन वरती, खालची लाईन खालती असं न करता हे टेबल आहे ते वर खाली करायचं आहे, बरोबर.
खाली.
म्हणजे काय होणार?
30 गुणे
30 गुणिले 8 गुणिले 28 गुणिले एक्स छेद
28. 20 गुणिले 7.
20 गुणिले 7 गुणिले 16 गुणिले 60 झालं.
16. 60.
आता फक्त आपल्याला काटछाट करायची आहे. काटछाट करा.
30 एक 30, 30 दोन्ही 60.
30 एक 30, 30 दुनी 60.
30 दोन्ही 60. 60.
हा हा कुठं आहे?
7 1 7, 7 चौक 8, 7 चौक 28, 28, 4 1 4, 4 पंचे 20,
7 1 7, 7 चौक 28, हा 4 1 4, 4 पंचे 20.
4 पंचे 20, 20, 8 1 8, 8 16, 8 दोन्ही 16.
आता 8 1 8, 8 दोन्ही 16. राहिलं काय वर? वर काय राहिले?
नाही काय राहिलं, नाही काय राहिलं.
वर काय राहिलं नाही. 5 1 5, 10 दोन्ही म्हणजे 1 छेद 20 आलं.
5 दोन्ही 10, 10 दोन्ही 20, 20, 20, 20, 20,
किती आलं? 1 छेद 20 आलं. 1 छेद 20 येणं म्हणजे कशात येणार?
20, 20 टक्के,
हा, 1 छेद 20 आलं म्हणजेच कसं येणार?
20 छेद
20 छेद 1 येत नाही, 1 छेद 20 आलं.
नाही.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे, 20 टक्के.
20 आलं का? 1 छेद 20 म्हणजेच 20 म्हणायचं.
20.
समजलं? बघा हे अतिशय सोपं आहे. मजूर किती आहेत? मजूर आहेत 10, दिवस दिवस 7 आणि खेळणी खेळणी किती आहेत?
7. 1400.
1400 बनवतात. तर 8 मजूर, फक्त आपल्याला इथं काय घ्यायचं आहे? 8 मजूर. 8 मजूर किती दिवसात?
3 दिवस.
3 दिवसात किती किती खेळणी बनवतील?
3 दिवस बनवतील.
एक्स. आपल्याला काय करायचंय? खेळणी फक्त वरचं खालती करायचंय, बरोबर? वरचं खालती म्हणजे काय येणार? 10 गुणिले 7 गुणिले एक्स छेद 8 गुणिले 3 गुणिले किती आलं?
1400.
1400, बरोबर? हा, लावा भाग.
7 दोन्ही 14, 7 दोन्ही 14,
7 1 7, 7 दोन्ही 14, 200 आलं. हा, ह्यानं भाग लागल,
नाही, शून्याला शून्य, शून्य,
शून्याला शून्य गेलं. हा, किती आलं?
8 त्रिक 24, 24, 24 दोन्ही 48,
8 त्रिक 24, 24 दोन्ही 48.
48, 480, 480, 80,
किती आलं? 480 आलं. समजलं? समजलं का? गणित काय आहे? 48 मजूर एका रस्त्याचे काम 36 दिवसात पूर्ण करतात. तर त्या रस्त्याच्या 1 छेद किती? 1 छेद 25 म्हणजे एक रस्ता आहे आणि 1.25 पट, बरोबर का? पट काम पूर्वीच्या मजुराच्या 3 छेद, मजूर किती आहेत पहिलं?
48,
48. आणि किती मजूर वाढवायचे आहेत?
3
3 छेद 3 छेद 4 पट.
4,
पहिलं मजूर किती आहेत? 48. हा, किती आलं? 4 1 4, 4 2 8, 12 त्रिक, म्हणजे मजूर किती झालं?
36,
36 झालं. बघा हे मजूर झालं, मजूर किती आलं? काम आहे एक, बरोबर? एका रस्त्याचे काम आहे. मजूर किती झालं?
36,
48. आणि हे किती झालं?
36,
36 झालं. तर पूर्ण करतात 48 मजूर एक रस्त्याचे काम 36 दिवस किती आलं?
36.
36 दिवस आलं. खायला किती दिवस?
36.
काय काढायला सांगितलं ते दिवस? हा, मजूर किती दिवसात पूर्ण करतील, आपल्याला दिवस काढायला सांगतील. आता याच्यातलं काम काय आहे? रस्त्याचं काम आहे, बरोबर का? रस्त्याचं काम आहे, ते फक्त खालचं वर वरचं खाली करायचं, एकच काम नाही. म्हणजे काय आलं? पुढं लिहितो मी इथं 1.25 गुणिले 48 गुणिले 36 छेद हा 36 गुणिले
36. 36. 1 गुणिले 36.
गुणिले 36 गुणिले एक्स, बरोबर.
36 गुणिले एक्स.
आता फक्त काय घालवायचंय? 36ला 36 घालवायचंय.
36.
राहिलं काय? 1.25 गुणिले 48.
48.
आता आपल्याला हे गुणाकार करायचा आहे. हा, 8 पंचे 40, हाताला गेले इथंच द्या.
40. 4.
हा, 8 16, 17 18 19 20, हाताला गेले 2, 8 1 9 आणि 10.
8 दुनी 16. 20. 2. 8 आणि 2 10.
हा, एक घर सोडलं.
4 पंचे 20.
हा, 4 पंचे हाताला गेले 2, 4 दोन्ही 9 आणि 1 हाताला गेला 4 1 4 आणि 1 5, किती आलं?
20. 2. 8 आणि 2 9. 10. 1. 4 आणि 1 5. 6.
6 1 2 3, बरोबर का?
3 6.
आता पॉईंट गरज आहे, आता 2 गरज जाऊन दिली म्हणजे किती आलं?
60 दिवस.
हा, 60 दिवस.
60.
त्या पॉईंटची काही किंमत नाही. कळालं का? ही माणसं रोज, माणसं किती आहेत?
काही.
काही माणसं आहेत, माहित आहेत का?
नाही.
जाऊ दे, एक्स माणसं. तास किती आहेत? 6 तास. काम करून किती दिवस? किती आहेत? 16 दिवस काम करून. एक काम, काम काय? काम काय आहे? एक काम आहे, बरोबर. एक काम करतात तर त्या कामाच्या 1.75 पट, 1.75 पट म्हणजे
1.75. 1.75. 75.
1.75. 1.75 म्हणजे किती आहे ना?
1.75.
2, 1.75 किती वाजल्या? 1.75 वाजल्या म्हणजे 1.75. काम काय आहे? एक आहे ना, 1.75. हा, कुठं गेलं? 1.75 पट काम करण्यासाठी मजुरांची संख्या पूर्वीच्या 4/5. मजूर किती आहेत?
1.
एक आहेत, म्हणजे काय येणार?
4 एक्स छेद 5.
किती? 4 एक्स छेद 5.
छेद 5.
हा, व कामाचे तास पूर्वीच्या, कामाचे तास पूर्वीच्या म्हणजे 6 आहेत गुणिले 5/4.
4.
भाग लागतोय का?
बे के बे, बे दुनी आणि बे त्रिक.
दोन बे दोन चार. चार बे त्रिक सहा.
आता भाग लागतोय का?
नाही लागत.
नाही.
तीन पाचे 15.
15,
15 छेद 2.
15 छेद 2.
2.
आणि काय काढायला सांगितलं आपल्याला?
दिवस.
दिवस काढायला सांगितलं ते, बरोबर. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, वरती खालती काय लिहायचं आहे बघा, वरती खालती काय लिहायचं आहे, हे फक्त वर लिहायचं 175 छेद 1 एवढंच.
75.
खायल्याचं वर लिहिलं, वरल्याचं खाली लिहिलं.
खाली.
हे 16 हायाचं इथं येणार, इथं काय येणार 1 येणार, इथं काय येणार वरती, हे तर 2 येणार, इथं काय येणार 15 येणार, आणि गुणिले इथं 6 येणार, इथं काय येणार हे 5 वर येणार, 5 आणि खाली काय येणार 4.
2. 15. 6. 2 5. 4.
फक्त एवढंच येणार. आता फक्त आपल्याला काटाकाटी करायला आलं पाहिजे. हां करा, कुणी भाग लागतोय? बे के बे, बे दोन्ही 4,
बे के बे, बे दोन्ही चार. बे के बे बे त्रिक.
बे के बे, बे त्रिक 6, 5 एके 5, 5 त्रिक 15, 3 ला 3 गेलं.
बे त्रिक सहा. तीन एक. पाच, पाच त्रिक 15. तीनला तीन गेलं. गेलं.
आता राहिलं काय
1.75 गुणिले 16.
1.75, 75 गुणिले 16.
गुणिले 16. 16.
16चा पाडा येत असला तर सोपा आहे. 16 पंचे हाताला गेले 16 सत्तर 112 आणि 8
80. 8. 112. 120.
120, हाताला गेले 12 आणि काय 16 एके 16 आणि 12 किती आलं 28 आलं.
12. 16 एके 16. 16. 28. 28.
किती आलं उत्तर 28.
28.
आणि घर किती आहेत?
2.
2 घर, म्हणजे उत्तर किती आलं?
28.
उत्तर आलं 28. काय 28 दिवस लागते, बरोबर.
दिवस. दिवस.
इथं फक्त हे कळालं पाहिजे, हे आपण अंश छेद आहे ना, हे वर घ्यायचं हे खाली घ्यायचं, एवढं फक्त कळालं पाहिजे, म्हणजे सोपं जाते भाग लावायला. एवढंच आहे फक्त, बाकी काही सुद्धा अवघड नाही.
नाही.
बघा इथे काय सांगितलंय, 40 मुलं किती दिवसात काम करतात? 48 दिवसात काम करतात. आणि पुढं काय दिलंय, काय दिलंय बघा, पुढं काय दिलंय, मुले किती सांगितलंय, 3 मुलं म्हणजे पुरुष किती? 2 पुरुष, बरोबर ना.
दोन पुरुष.
आपलं वडील ज्या वेळेला वैरण कापतात आहे ना, वडील 4 पेंड्या काढतील तेव्हा आपण 2 पेंड्या, म्हणजे 3 मुलं म्हणजे 2 पुरुष एवढं काम करतात, बरोबर का. पुरुष जास्त काम करणार. तर 50 पुरुष तेच काम किती दिवसात करतील? आपल्याला प्रमाण दिलंय, बरोबर का. प्रमाण काय दिलंय, 3 पुरुष म्हणजे 2 मुलं आणि 50 पुरुष ते काम किती दिवसात करतील. यांचं पुरुषांचं प्रमाण पहिल्यांदा आपल्याला काय मुलांच्या प्रमाणात करून घेतलं पाहिजे. यांचा काय करायचंय, इथं मुलं दिलं ते ना 40 मुलं, मग 50 पुरुष म्हणजे किती मुलं हे आपल्याला करायला पाहिजे. यांचं प्रमाण काय दिले, 2:3 दिले. तर हे करायचं असलं तर मुलं इकडे लिहायचं, पुरुष इकडे लिहायचं, ज्यांच्या खाली जे आहे ते लिहायचं. म्हणजे आपल्याला पुरुष किती आहेत ते म्हणजे 50 पुरुष म्हणजे किती मुलं आहेत ते कळते, बरोबर का? इथं काय येणार, एक्स येणार. ज्याच्या खाली काय नाही म्हणल्यावर काय, ज्याला बाप नाही त्याला आपण काय म्हणतो, खाली घ्यायचं. म्हणजे काय आलं, 3 गुणिले 50 छेद 2.
50 भागिले 2.
ह्याच्या पुढं काय नाही म्हणून ते 2 खाली घेतलं. आता भाग लावा. हा, ह्या 50ला कमी करूया, किती आलं, 25.
बे 25.
25 त्रिक 75, म्हणजे इथे एक्स बरोबर किती आलं, 75 आलं.
75. 75.
75 काय आलं, 50 पुरुष म्हणजे किती, 75 मुले.
75. मुले.
आता इथं काय सांगितलंय, 40 मुलं. हा किती करतात, 40 गुणिले 48.
48 छेद हो.
काम तेच आहे का? काम तेच आहे म्हणल्यावर खाली काय येणार, 75.
75.
संपला विषय. आता काटाकाटी करा, कितीनं भाग लागतोय, 5 न भाग लागतोय. 5 एके 5, 6 7, 5 5 25, इथं लागतोय 85 40.
5 1 5 7 5 5 25 25 5 8 40 40.
अजून भाग लागतोय का? 3 लागतोय.
3 लागतो, 3 5 15.
हा, 3 5 15, 3 एके 3, 3 6 18.
15. 3 1 3 3 राहिले 1. 3 6 18. 18.
आता भाग लागतोय का?
नाही लागत.
नाही लागत. 16 8 128 छेद 5.
128 28 छेद 5.
आपल्याला कसा काढायचा असतो? अपूर्णांकात काढायचा असतो, बरोबर का? काढूया. हा, 5 एके 5, सॉरी 5 एके 5, 5 दोन्ही 10, राहिलं किती?
5 5 दोन्ही 10. 5 दोन्ही 10. 10 राहिलं 2 2.
2.
5 5 25 25.
5 5 25, राहिलं किती?
3 छेद 5 3 छेद 5.
3.5, 25.3 छेद 5.
5.
समजलं का? आहे का सोपं? बघा काय सांगितलंय, 32 स्त्रिया. काय सांगितलंय? किती आहेत स्त्रिया? 32 स्त्रिया किती दिवसात करतात? 32 स्त्रिया 40 दिवसात करतात.
40 दिवसात.
हे झालं का? 32 स्त्रिया किती दिवसात करतात? 40 दिवसात. जर स्त्रियांचं प्रमाण काय दिलंय बघा, 3 स्त्रिया म्हणजे 4
4 पुरुष. पुरुष.
पुरुष. स्त्रिया जेवढं काम करतात तेवढं किती पुरुष करतात?
4.
4 पुरुष काम करतात. तेच 48 पुरुष असलं, किती पुरुष असलं?
48.
48 पुरुष असेल तर किती दिवसात काम करतील? इथं काय दिलंय?
32 स्त्रिया 40 दिवसात करतील, पण 48 काय दिले ते? पुरुष दिले ते. म्हणजे आपल्याला ह्यांचं रूपांतर करायला का पाहिजे ना, 48 पुरुष म्हणजे किती स्त्रिया ते केलं पाहिजे. 3 स्त्रिया म्हणजे 4 पुरुष, तर 48 स्त्रिया म्हणजे किती, 48 पुरुष म्हणजे किती स्त्रिया, बरोबर. यांचं काय करायचं? तिरकस गुणाकार करायचं. ज्याच्या समोर काय हाय ते वर घ्यायचं, ज्याच्या समोर काय नाही म्हणजे त्या आपण म्हणतो त्याला बाप नाही, बाप नाही म्हणून खाली.
त्याला खाली
हा मग करा 3 गुणिले 48 छेद 4 भाग लागल. हा 4 48 ला लावा, 4 1 4, 4 2 आणि 12 त्रिक 36.
4 8, 4 2 8, 36,
म्हणजे 48 पुरुष म्हणजे किती स्त्रिया?
36,
36 स्त्रिया, बरोबर. आता तेच काम आहे म्हणल्यावर या गुन्हिले करायचं आणि इथं काय घ्यायचं? 36 स्त्रिया घ्यायचं. संपलं विषय. करा काटाकाटी. हा
4 4 8 32, 4 9 36, 32, 4 9 36, 36,
4 8 4 9 36. आता
8 4 32, 320,
कुठं आहे? हा 8 चौक 32
32, छेद 9, 0, छेद 9,
छेद 9. बघा 9 9 9 त्रिक
9 3 27, 27,
27, राहिलं किती?
5,
5.
9 45, 5,
9 5 45, बाकी किती राहिली? मग वरती लिहिणार 5 छेद 35.5 छेद 9.
9, 5 छेद
खतम. बघा मगाशी काय दिलेलं? 6 पुरुष म्हणजे 8 मुलं, बरोबर, 24 दिवसात काम करतात. म्हणजे ह्याच्यात मगाशी कसं एक तर मुलगा करत होता किंवा स्त्रिया करत होत्या, बरोबर का, कोणतरी एक काम करत होतं. आता इथं काय झालंय? 6 पुरुष आणि 8 मुलं आहेत, बरोबर का. हे दोघं मिळून 24 दिवसात करतात. मगाशी त्यांचं प्रमाण दिलेलं, आता प्रमाण दिलंय का? नाही. म्हणजे पहिली लाईन पहिली लिहायची पहिल्यांदा, 6 गुणिले 8 गुणिले 24 लिहिलं का? पुढं काय सांगितलं? तेच काम. बघा 6 पुरुष आणि 8 मुलं, 7 पुरुष आणि 12 मुलं, बरोबर. इथं काय आलं? पुरुष, आणि इथं काय आलं? 12. आता यांचं काय करायचं? तिरकस गुणाकार करायचा. बघा यांचा काय करायचा? तिरकस गुणाकार करायचा. म्हणजे 12 सक 72. हा हे खाली छेदस्थानी घ्यायचं आणि काय करायचं? अधिक लिहायचं, बेरीज करावी, अधिक करायचं. हा 7 8 56.
56,
आता आपल्याला डायरेक्ट काटाकाटी करा येईल का? नाही, कारण इथं बेरीज आहे, मग यांची बेरीज करून घेतली पाहिजे. म्हणजे काय आलं? 6 गुणिले 8 गुणिले 24 छेद 6, 7 आणि 8, 5 आणि 7 12, किती आलं?
128. 12. 128.
128. आता फक्त भाग लावायचा विषय संपला. काय लावायचं? भाग लावायचा. हा, कोणी लागतोय? 8 न लागतोय.
लागते.
हा, 8 1 8, 8 1 8, राहिलं 4, 8 6 48.
8 एक 8 एक 8. राहिलं 4. 8 सहा 48. 48.
आता
4 4 चौक 16.
4 1 4, 4 चौक 16, 4 6 24.
4 चौक 16. 4 6 24. 24.
आता बे के बे, बे तीन 4, बे त्रिक 6, बे के बे, बे त्रिक 3 त्रिक किती आलं?
बे दोन्ही 4. बे दोन 4. बे त्रिक 6. बे के बे. बे त्रिक 6. 6 3 9. 9 दिवस.
9 दिवस. आता फक्त काय करत केलं आपण, पहिली लाईन पहिली लिहिली आणि खाली काय केलं, ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार आणि बेरीज केली, संपला विषय. बघा हे प्रकरण इथं संपलेलं आहे. अशा प्रकारची गणितं मी तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये काय टाकणार आहे की जी पोलीस भरतीला गणितं आलेली आहेत ती गणितं मी तुम्हाला सोडवून देणार आहे. म्हणजे तुम्हाला काय काठिण्य पातळी येते हे तुम्हाला अगदी योग्य पद्धतीने समजेल. ह्यो जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत यावं म्हणून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मी व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्यापर्यंत यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर बेल आयकॉन ऑन करून ठेवा. तर चला तर मित्रांनो थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.